रोशन शिक्षण संकुल येथे साकव फाउंडेशनच्या वतीने मोफत पाठ्यपुस्तक वाटप. साकवच्या फाउंडेशनच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना आधार. नवीन शैक्षणिक धोरणानुसार या वर्षापासून इयत्ता एक लीचा अभ्यासक्रम बदलेला असतानाही विना अनुदानित शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या कामगार वस्तीतील गरीब विद्यार्थ्यांसाठी साकव फाउंडेशनने सामाजिक दायित्व स्वीकारून रोशन शिक्षण संकुल येथे एकशे दहा विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके विनामूल्य उपलब्ध करून दिली. शासनाची पाठ्यपुस्तक केवळ शासकीय व खाजगी अनुदानित शाळांपुरती मर्यादित असल्यामुळे या मुलांना आवश्यक ती पाठ्यपुस्तके मिळत नव्हती. ही गरज ओळखून साकव फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील, प्रसिद्ध साहित्यिक व लेखक, यांच्या शुभ हस्ते व रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बी जे इंगळगी सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी श्री पी जे इंगळगी सर यांनी साकव फाउंडेशनचा हा प्रयत्न म्हणजे गरजू विद्यार्थ्यांना संधी उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्यास मदत होईल. तसेच साकव फाउंडेशनचे अध्यक्ष श्री जगदीश पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास न थांबता चालू राहिला व त्यांचे शैक्षणिक भविष्य सुरक्षित झाले. साकवच्या माध्यमातून शिक्षण मुलांच्या दारी आले याचे समाधान वाटले. यावेळी संकुलातील मराठी प्राथमिक व माध्यमिक विभागाचे शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रशालेचे सहशिक्षिका सौ कटारे मॅडम यांनी केले.
छान छान. रोजच्या रोज शाळेला या, रोज घरी गेल्यानंतर रोज अभ्यास करा. शिक्षक लोक काय सांगतात ते व्यवस्थित ऐका. ऐकणार ना? हा, भरपूर अभ्यास करा, खूप मोठे व्हा, परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवा, आई वडिलांचं शिक्षकांचं नाव मोठं करा.